नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम मऊ लुसलुशीत असे इडली बनवून तयार झालेले आहेत आणि एकदम खायला पौष्टिकसुद्धा आहेत आणि प्रोटीनयुक्त हे इडली आहेत. हे इडली ना मी हिरव्या मुगाची बनवलेले आहे, खूप छान टेस्टी बनतात, खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागते. तर त्यासाठी ना मी इथे दोन वाटी हिरवं मूग घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला पाण्यामध्ये. तर अशा पद्धतीने मी इथे धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी ॲड करून ते आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर ते मी साईडला ठेवते. तर इथे मी दोन वाटी हिरवं मूग घेतल्यामुळे एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेते आणि तेही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. जर तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही दोन वाटी हिरव्या मुगाच्या जागी एक वाटी हिरवं मूग घेऊ शकता आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेऊ शकता. तर इथे मी हिरवं मूग आणि उडदाची डाळ दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी दुसऱ्या दिवशी सकाळी बघते तर दोन्ही छान भिजलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही हिरवं मूग आणि उडदाची डाळ दोन्ही छान भिजलेले आहे. ते आता मी मिक्सरमधनं वाटून घेते. तर सगळ्यात आधी ना मी हिरवं मूग वाटून घेते आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. तर पूर्ण हिरवं मूग वाटून झालेला आहे. आता मी उडदाची डाळ वाटून घेते. तर उडदाची डाळ सुद्धा आपल्याला दोन्ही उडदाची डाळ सुद्धा आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर दोन्हीचं मिश्रण आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आणि जवळजवळ ना एक पाच एक तीन ते चार मिनिटासाठी ना आपल्याला व्यवस्थित हातानेच फेटून घ्यायचं ते मिश्रण, जेणेकरून ते मिश्रण ना पूर्ण हलकं नाही बनायला पाहिजे, हलकं व्हायला पाहिजे ते बॅटर पूर्ण असं. तर अशा पद्धतीने मी जवळजवळ एक तीन ते चार मिनिटं व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे, जेणेकरून ते पूर्ण पीठ ना हलकं व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने इथं इथं फेटून झालेलं आहे. त्यामध्ये मी इथं चवीनुसार मीठ आणि एक अर्धा पॅकेट इनो यूज केलेला आहे. पूर्ण नाही यूज केलं मी, अर्धा पॅकेटच घेतलेला आहे आणि त्यामध्ये वरून थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेते. जर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचं पेस्टसुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता त्या बॅटरमध्ये. तर इथं मी इडलीचं पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ॲड करून ते गरम करायला ठेवते. तर इडलीचे जे साचे आहेत ना त्याला व्यवस्थित आपल्याला तेल पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ते इडलीचं जे मिश्रण आहे हिरव्या मुगाचं आणि उडदाचं जे मिश्रण आहे त्या बॅ साच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी साच्यांना तेल लावून घेते आणि मिश्रण त्यामध्ये साच्यामध्ये काढून घेते. तर सगळ्या साच्यांना तेल लावून झालेलं आहे आणि ते त्या साच्यांमध्ये मी मिश्रण काढून घेते. तर हे पूर्ण आपल्याला इडली बनायला जवळजवळ आपल्याला पाच मिनिटं तरी वाफवून घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने मी काढून घेतलेले आहे. आता मी इडली पात्रामध्ये एक एक करून ठेवून घेते. तर आपल्याला हे पूर्ण आपल्याला एक पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तर पूर्ण ठेवून झालेले आहेत, झाकण लावायचे आणि पाच मिनिटं वाफवून घ्यायचे. तर इथे पाच मिनिटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही आपले इडली बनवून तयार झालेले आहेत. थोडंसं थंड करून घ्यायचे आणि आपल्याला काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघू शकता एकदम सहजरित्या निघाले आहेत, अगदी अगदी न चिटकता भांड्याला.
तर अशा पद्धतीने आपले इडली बनवून तयार झालेले आहेत आणि लहान मुलांस लहान मुलांसाठी सुद्धा खायला खूप छान आहे ते इडली. बघू शकता तुम्ही इथे खूप मऊ लुसलुशीत अशी इडली बनवून तयार झालेले आहेत आणि जे कोणी डाएटवर वगैरे असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे प्रोटीनयुक्त इडली आहेत. एकदम हलका असते पचायला. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. बघू शकता तुम्ही एकदम मऊ लुसलुशीत असे इडली झालेले आहेत. तर तुम्ही चटणी किंवा सांबारसोबत सुद्धा हे खाऊ शकता. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.